पत्नीवर सतत संशय घेत पती पत्नी सोबत वारंवार भांडण करत राहायचा संशयाच्या कारणाने पतीने पत्नीवर फासाने वार करत जागीच ठार केल्याची घटना दिनांक ऑगस्ट गुरुवार रोजी दुपारी तीन वाजण्याच्या सुमारास घटनेची माहिती मिळताच बोरी पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक सुनील गोपिनवार हे आपल्या सहकाऱ्यांसोबत घटनास्थळी पोहोचले जिंतूर तालुक्यातील करवली येथील सतीशगिरी हे आपल्या पत्नी ज्योतिगिरी व मुलाबाळांसोबत शेत आखाड्यावर राहत होते दिनांक बावीस ऑगस्ट गुरुवार रोजी दुपारी पत्नीवर संशय घेत पती सतीश गिरी याने भांडण केले रागाच्या भरात सतीश गिरीने पत्नी ज्योतिगिरीवर अवताच्या फासाने वार करत जागीच ठार केले ग्रामस्थांनी ज्योतिगिरी यांना चार चाकी वाहनात टाकून ग्रामीण रुग्णालय येथे दाखल केले असता डॉक्टर बी के पवार यांनी तपासून ज्योतिगिरी हिला मृत घोषित केले पत्नी ज्योती हे आपण केलेल्या मारहाणीत मृत्यू झाल्याची माहिती मिळताच पती सतीश गिरी हे ग्रामीण रुग्णालयातून पसार झाला बोरी पोलिसांनी त्याचा शोध घेत अवघ्या काही तासातच सतीश गिरीला अटक केले डॉक्टर यांनी के ज्योतिगिरी हिच्या मृतदेहाचे शवविच्छेदन करून मृतदेह नातेवाईकांच्या ताब्यात देण्यात आला मृत महिलेला एक लहान मुलगा व एक मुलगी आहे बोरी पोलीस ठाण्यात आरोपी सतीश गिरी याच्यावर पत्नी ज्योतिगिरी यांचा खून केल्याचा गुन्हा दाखल करण्याची प्रक्रिया रात्री उशिरापर्यंत सुरू होते